मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सन्मानच्या पाठपुराव्यामुळे सातपूर पाठोपाठ अशोकनगर येथील स्पीड ब्रेकरच्या दुरुस्तीचे काम सुरू. सातपूर, अशोकनगर आणि परिसरामध्ये नाशिक महानगरपालिकेतर्फे अशास्त्रीय पद्धतीचे स्पीड ब्रेकर टाकल्यामुळे नागरिक आणि वाहन चालक त्रस्त झाले. याबाबत सन्मानने पाठपुरावा केला, बातम्या प्रसिद्ध केल्या. त्यानंतर सातपूरच्या त्र्यंबक रोडवरील स्पीड ब्रेकर दुरुस्त करण्यात आले. अशोकनगर परिसरातही याच पद्धतीने स्पीड ब्रेकर टाकण्यात आले. याबाबत सन्मानने आवाज उठवताच आज नाशिक महानगरपालिकेतर्फे प्रगती विद्यालय आणि अशोकनगर रस्त्यावरील स्पीड ब्रेकर दुरुस्तीचे काम सुरू झाले आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी सन्मानला धन्यवाद दिले आहेत.
नमस्कार, मी बाळासाहेब लोणकर. आज आमच्या इथे प्रगती शाळेसमोर जे स्पीड ब्रेकर टाकले गेले होते, त्याच्यामुळे आम्हाला रात्रंदिवस एवढा त्रास होत होता. त्या महिंद्राच्या ज्या गाड्या आहेत, सर्व गाड्यांचे मटेरियल गाड्या ज्या होत्या, तर त्या गाड्या एवढ्या जोरजोरात आवाज करायच्या. त्यामुळे आम्ही रवींद्र एरंडे साहेबांकडे आम्ही सांगितलं होतं की आमची अशी अशी एक कंप्लेंट आहे रहिवाशांची की रात्रभर झोप लागत नाही, दिवसाही आराम भेटत, नाईट शिफ्टवाले वगैरे असतात, तर काही झोप लागत नाही. ते धडधड आवाजामुळे सारखे धूळ घाण, एकदम परिस्थिती अशी होती की एकदम मार्केटमध्ये जसं की आपण कुठेतरी उभं आहे ना, एवढ्या आवाजाने त्रस्त झालो. पण आमच्या मागणीला एरंडे साहेबांच्या वतीने जे आम्ही आज बघतोय की इथं आज स्पीड ब्रेकरचं चांगल्यापैकी काम केलेलं आहे आणि त्यामुळे थोडा आवाज कमी झालेला आहे काही अंशात. म्हणजे फार चांगलं केलेलं आहे की आज हे स्पीड ब्रेकरचं जे हे झालेलं आहे आणि लोक पडायचे इथे भरपूर, टू व्हीलरवरून भरपूर लोक पडलेले आहेत, पण आता जरा बरं झालं. त्यामुळे रवींद्र एरंडे साहेबांचे पण धन्यवाद आणि शासनाचे पण धन्यवाद देतो आणि थांबतो.
मी भाऊसाहेब महेश जाधव. आमच्या इकडे पहिलं जे स्पीड ब्रेकर आलं तेव्हा इकडे पेंट मारायला नव्हता. कमी कमी 8 ते 9 ॲक्सिडेंट झाले इकडं. परत ते पीठचं एवढा उंच होतं, 10 ते 12 इंचाचा होता तो. डायरेक्ट गाडी डायरेक्ट अटकून बसायची. काही छोट्या फोर व्हीलर आहे ना, डायरेक्ट खाली टाकायला लागल्या त्या. त्याला काही म्हणजे मोज नाही, माप नाही, अंदाजे टाकून दिले तेव्हा. त्याच्यामुळं खूप ॲक्सिडेंट झाले. आम्ही मग तुमच्या मागणी केली एरंडे साहेबांना, काहीतरी करा तुम्ही सातपूरला केलं तसं. त्यामुळं आमची मागणी मान्य झाली आता. त्यामुळं तुमचे धन्यवाद मानतो, तो शासनाचे पण मानतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.